आपण पाहत आहात Action Maharashtra News.
सुधागडात वसुधा सोसायटी विरोधातील आंदोलन चिघळणार. चौथ्या दिवशीही तोडगा न निघाल्याने सचिन वाघमारे यांचे आमरण उपोषण सुरूच. प्रशासनाने अनधिकृत बांधकामावर जलद कारवाई न केल्यास पॅन्थर स्टाईलने दणका देऊ, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा इशारा. रायगडच्या सुधागड तालुक्यातील वसुधा सोसायटीतील काही अनधिकृत बांधकाम सुरूच असून शासनाच्या आदेशाची पायमल्ली केली जात आहे, असा आरोप विडसई ग्रामस्थांनी केला आहे. हे अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी दिनांक वीस जानेवारीपासून विडसई ग्रामस्थ सचिन यशवंत वाघमारे पुन्हा एकदा पाली तहसील कार्यालयाबाहेर न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाला बसले आहेत. चौथ्या दिवशीही उपोषणकर्ते आणि प्रशासन यांच्यात चर्चा होऊन तोडगा न निघाल्याने उपोषण सुरूच आहे. आमच्या मागण्यांची जोपर्यंत पूर्तता होत नाही तोपर्यंत माघार नाही, असा इशारा उपोषणकर्ते सचिन वाघमारे यांनी प्रशासनाला दिला आहे. या आंदोलनाला ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ केदार यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्हा अध्यक्ष नरेशभाई गायकवाड यांनी जाहीर पाठिंबा दिला असून प्रशासनाने अनधिकृत बांधकामावर येत्या चोवीस तासात कारवाई करावी, अन्यथा आम्ही पॅन्थर स्टाईलने दणका देऊ असा इशारा दिलाय. त्यामुळे हे आंदोलन येत्या काळात चिघळणार असल्याचे चिन्ह दिसू लागली आहेत. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
ते स्ट्रक्चर पण पाडण्यात यावं, ही पण आमची भूमिका आहे. कारण की
तुमच्या जिल्हाध्यक्षांनी, उपाध्यक्ष साहेबांनी सांगितलं रिपीट करत होतो.
हो, बरोबर आहे, पण आज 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 चौथा दिवस आहे उपोषणाचा. आज आमचं तरी असं मत आहे की तुम्ही त्या उपोषणाला भेट द्यायला पाहिजे होती, त्या व्यक्तीची चौकशी करायला पाहिजे होती, त्या व्यक्तीचे म्हणणं तरी ऐकून घ्या. जर प्रशासन चार दिवस दुर्लक्ष करतं, ही गंभीर बाब आहे साहेब, आणि ही चुकीची आम्हाला वाटते की चार दिवस जर व्यक्ती उपोषण करतोय, त्याच्या जीवाला धोका लागला तर त्याचं कोण सांभाळ करणार किंवा काय करणार, त्याचा परिवार उघड्यावर देऊ शकतो. तर आमचं असं मत आहे किंवा मी जिल्हा कमिटीला ते हे करतो, विनंती करतो की सदर बांधकाम आपण पुन्हा एकदा ते जसं गेल्या वेळेस लेखी आश्वासन दिलं ते लेखी आश्वासन द्यावं आणि त्वरित कारवाई करावी, ही आमची मागणी आहे. आणि लेखी आश्वासन नंतरच आम्ही उपोषणासंदर्भात चर्चा करू आणि मग तुम्हाला सांगू.
आमरण उपोषणाला सचिन वाघमारे बसलेले आहेत तहसील कार्यालयाच्या बाहेर. काय सांगाल, ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आता सध्या चौथ्या दिवशी काय आहे?
विडसई गावचे ग्रामस्थ सचिनजी वाघमारे साहेब आणि आमच्या ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे उपाध्यक्ष हे या तहसीलच्या आवारात गेले चार आठ दिवस चार दिवस झालेत उपोषणाला बसलेत. परंतु गेल्या महिनाभर या प्रशासनाला पत्र देऊन देखील प्रशासनाने पाहिजे तसं लक्ष दिलं नाही. हा एका एक चार पाच महिन्यापूर्वी आमच्या सचिन वाघमारेंनी उपोषण केलं होतं आणि त्यांना लेखी स्वरूपात या तहसीलच्या तहसीलदारांनी पत्र दिलं होतं की बाबा स्ट्रक्चर हलवला जाईल आणि जी काही अनधिकृत बांधकामं आहेत ती सगळी बांधकामं आम्ही आमच्या नियमोचित आम्ही आमच्या ह्याच्यात कारवाई करू, अशा प्रकारचं पत्र आम्हाला त्या उपोषणाच्या वेळी दिलं होतं. परंतु ही धनदांडगी माणसं, ही पैसेवाले माणसं त्यांच्या मुजुरीतनं कमी येताना आम्हाला दिसत नाहीत. ते त्यांची कामं राजरोसपणे चालू आहेत, त्यांची कामं थांबताना दिसत नाहीत. अनधिकृत बांधकामं असतील किंवा इतर कुठलाही असेल, प्रशासनाचा बॉस ही लोकं होऊ शकतात का, हा आमचा प्रश्न आहे. प्रशासनाने लक्ष दिलं असतं तर नक्कीच ही बांधकामं थांबली असती, परंतु आम्हाला आता प्रश्न पडला आहे की प्रश्न प्रशासनाचे बॉस ही होऊ बॉस ही लोकं होऊ लागलीत का? मी यांना प्रश्न विचारतो. आज आम्ही चौथा दिवस होऊन देखील आमच्या बांधवाची प्रकृती प्रकृतीची चौकशी करायला आलो तर त्याला त्रास होताना दिसत आहे. किती अजून या लोक ही लोकं वाट बघणार, आमच्या मरणाची वाट बघत आहेत काय, असा प्रश्न आम्ही यांना विचारतोय. तहसीलदार दालनात गेलो, त्यांना आम्ही विचारलं, परंतु त्यांच्याकडनं समाधानकारक उत्तर आम्हाला मिळालं नाही. अजून एक चोवीस तासाचा अल्टिमेट देतो, अन्यथा पॅन्थर ही आक्रमक संघटना आहे. राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या आदेशानं आणि रायगड जिल्ह्याच्या वतीनं मी सगळ्यांना सूचित करतोय, येत्या चोवीस तासात जर का प्रशासनानं लक्ष दिलं नाही तर आम्ही पॅन्थर दणक्यानं ते जे काही बांधकाम आहे कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन आम्ही तिथे तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला सर्वस्व जबाबदार इथले प्रशासक असतील, इथे मी सांगतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
तुम्ही बोलताय ना, पटकन एक मिनिटातच. हा, तुम्ही या या बाजूला, तुम्ही बोला एक बाईट. चला,
एक मिनिटातच बोलू. उद्या पत्र.
आज आपण पॅन्थर सर्वजण तहसीलदारांच्या दालनामध्ये बसला होतात, नेमकी काय मागणी आपण केलेली आहे?
आज चार दिवस झालेले आहेत की प्रशासनाने मागच्या जो उपोषण झाला त्या उपोषणानंतर हा प्रशासनाचा पत्र माझ्या हातामध्ये आहे आणि ह्या प्रशासनाला प्रशासनाने पत्र दिलं होतं आणि पत्र दिल्याच्या नंतर सुद्धा ते उपोषण आम्ही थांबवलं. प्रशासनाचा एक आम्ही आधार करतो, ते उपोषण आम्ही थांबवलं आणि ते उपोषण थांबवल्याच्या नंतर एक सहा महिन्याचा कालावधी गेला आणि त्या कालावधीनंतर त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर जे बांधकाम चालू होतं, जे स्ट्रक्चर होतं ते बांधकाम हे चालूच आहे. हे बांधकाम अनधिकृत बांधकाम आहे. आज मला या लोक जे गावकरी लोक आहेत, जे विडसाई गावचे सर्व लोक आहेत, त्या लोकांनी प्रशासनाच्या लक्षामध्ये आणून दिलेलं आहे की साहेब त्या ठिकाणचं अनधिकृत बांधकाम चालू आहे. आणि आज त्या ठिकाणचं सचिन वाघमारे विडसाई गावचे आज प्रशासनाच्या दालनासमोर चार दिवस झाले उपोषणाला बसलेत. आज हे प्रशासन या ठिकाणी डोळे झाकून बसलेलं आहे. मला या प्रशासनाला सांगायचं आहे, सचिन वाघमारे हा एक व्यक्ती आहे, हा एक माणूस आहे, त्या माणसाला वेदना आहेत की नाही? तुमच्याकडे त्या माणसाकडे जाण्यासाठी या ठिकाणी वेळ आहे की नाही? तुमच्याकडे तुम्ही माणसं आहेत, आम्ही सुद्धा एक माणसं आहोत. अरे तुमच्याकडे काही संवेदना आहेत का नाही? आज चार दिवस तो व्यक्ती या ठिकाणी उपाशी आहे. आज प्रशासनाच्या या ठिकाणी दालनामध्ये आम्ही गेलोय, या ठिकाणी तहसीलदारासमोर गेलोय, परंतु तहसीलदाराचं जे काही उत्तर होतं, आज ज्या तुमच्या पत्राद्वारे जर या पत्राचा जर आपण विचार केला तर ज्या ठिकाणी पहिला दिवस होता, या पहिल्या दिवशीच जे उपोषण जे चालू झालं त्या त्याच दिवशी या ठिकाणी तहसीलदार साहेबांची या ठिकाणची भूमिका असली पाहिजे होती की हे उपोषण या ठिकाणी तुम्ही करू नका, त्या लोकांना आम्ही तात्काळ जाऊन जे काही काम आहे ते काम आम्ही थांबू, अशा प्रकारचं या ठिकाणचं उत्तर पाहिजे होतं. परंतु इथलं जे प्रशासन आहे हे प्रशासन आमच्या मरणाची या ठिकाणी वाट बघत आहे. मला या प्रशासनाला सांगायचं आहे की आम्ही माणसं आहोत, आम्हाला माणसासारखं जगू द्या. आमच्या गावाचा रस्ता बंद केलाय, आमच्या गावठाणचा रस्ता बंद केलाय, आमच्या ज्या गावाचं गव्हाण आहे तो तो गव्हाण या ठिकाणी तुम्ही बंद करताय. आज कोणीतरी या ठिकाणी बिल्डर येतोय आणि आमच्या गावामध्ये घुसखोरी करतोय. अरे तुम्ही ज्या विल्या बांधतायत की आमच्या गळ्या कापतायत. आज मला या प्रशासनाला सांगायचं आहे, आज आम्ही या ठिकाणी आम्ही कायद्याचे पालन करणारे आहोत. जर या ठिकाणी कायद्याचं पालन करत असताना जर तुम्ही आमचं जर शोषण करत असाल तर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या रायगड जिल्हा अध्यक्ष नरेश गायकवाड यांनी चोवीस तास अल्टिमेट दिलेला आहे. या चोवीस तासामध्ये जर त्या ठिकाणचं जे काम आहे अनधिकृत बांधकाम आहे जर ते थांबवलं नाही तर ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या रायगड जिल्ह्यामध्ये मी या ठिकाणी माझं सांगतो की सर्व पॅन्थरच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी यायचं आहे आणि जे बांधकाम आहे ते बांधकाम आम्ही या ठिकाणी तोडल्याशिवाय या ठिकाणी आम्ही राहणार नाही.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.